जय गिरनारी. आपल्या सर्वांनाच आता माहीत आहे की मी दरवर्षी गिरनार यात्रेला जातो आणि तिथून येताना मी आपल्यासाठी रक्षासूत्रही घेऊन येतो. याच विषयावरची ही माहिती आहे, आजचा व्हिडिओ आहे. तर आपल्या सर्वांना हे रक्षासूत्र तर माहीतच आहे की हे रक्षासूत्र मी दरवर्षी गिरनारला गेल्यानंतर तिथे महाराजांच्या चरणाला स्पर्श करून आपल्यासाठी हा प्रसाद म्हणून घेऊन येतो. यामागची माझी इच्छा एवढीच आहे की तिथून तिथून परत येताना प्रसाद रूपाने काही आणता येत नाही, अन्नपदार्थ आणता येत नाही, कारण भरपूर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून हा रक्षासूत्राचा प्रकार मी करतो. रक्षासूत्र तिथून घेऊन येतो, आपल्याला कुरिअरमार्फत ते घरपोच मिळून जातं. हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, अनेक जण त्याचा लाभ घेत आहेत आणि याचा प्रतिसाद वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. आपल्याला हे रक्षासूत्र पाहिजे असेल तर आपले नाव, पूर्ण पत्ता, पिनकोडसहित फोन नंबर मला व्हॉट्सॲप मेसेजवर पाठवून द्यावा आणि याची दक्षिणा यावर्षी दोनशे एक्कावन्न रुपये आहे, ती गुगल पे किंवा फोनपेमार्फत पाठवून द्यावी. म्हणजे आपली नोंद करून आपल्याला हे रक्षासूत्र कुरिअरमार्फत पाठवले जाईल. हे रक्षासूत्र आणण्यामागचा माझा हेतू एवढाच आहे, गिरनार यात्रेवरून परत येताना आपल्या सर्वांसाठी मला काहीतरी आणण्याची इच्छा आहे, कारण आपले सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स जे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी मला करता यावं, त्यांच्यासाठी काही प्रसाद आणता यावा. जसं आपण कुठल्या देवदर्शनाला गेल्यावर आपण थोडासा प्रसाद घेऊन येतो, आपल्या मित्रपरिवारामध्ये तो प्रसाद वाटतो, असंच मला आपल्या सर्वांसाठी करायचं आहे. पण मला एवढं सगळं एखादा खाद्यपदार्थ आणणं ते करणं शक्य नाही, कारण तो खराब होण्याचीही शक्यता असते. म्हणून हा रक्षासूत्राचा प्रकार मी करतो, जेणेकरून आपल्याला ते रक्षासूत्र कायम आपल्या हातावर राहील. ते भरपूर प्रमाणात आहे, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आपण ते बांधू शकतो, म्हणजेच ते खराब झालं तरी पुन्हा आपण बांधू शकतो आणि वर्षभरापेक्षा अधिक काळ ते आपल्याकडे टिकून राहील. म्हणजेच महाराजांचा आशीर्वाद, महाराजांचा प्रसाद आपल्यासोबत कायम राहील, त्यांची कृपा आपल्यावर राहील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. यासाठी हे रक्षासूत्र मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. तर ह्यासाठीच्या सूचना मी आधीच दिलेल्या आहेत. व्हॉट्सॲप मेसेजवर संपर्क साधून आपले रक्षासूत्र लवकरात लवकर बुक करावे. येणाऱ्या काळात एकोणीस तारखेला मी गिरनार यात्रेला जाणार आहे आणि चोवीस तारखेला परत येणार आहे. तिथून आल्यानंतर मी हे रक्षासूत्र आपल्याला कुरिअरमार्फत घरपोच देईन. धन्यवाद.